बाजीवर एक स एक सर्वश्रेष्ठ संस्कृती मानली जाते. भारत एकाच वेळी आध्यात्मिक आणि विज्ञानातही अग्रेसर होत आहे आणि ह्याच प्रकारे जागतिक दर्जाचे कामगिरी केली आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव गेली पंच्याहत्तर वर्षे साहित्य, कला, क्रीडा, संस्कृती या क्षेत्रामध्ये नामवंत लेखक, साहित्य कलावंताने आपल्या अमिट ठसा उमटवला आहे. पण असे असले तर एकीकडे प्रगती होत आहे आणि दुसरीकडे मात्र अनेक गोष्टी आपल्याला वेदना देत आहेत. स्वातंत्र्यासाठी अनेक शूर शूरवीरांनी आपले बलिदान दिले, आपले संपूर्ण आयुष्य स्वातंत्र्यासाठी खर्च केले, स्वातंत्र्यासाठी रक्ताचा सडा सांडला, पण आम्ही मात्र रक्ताचं घाव बाजार मांडलं असे कधी कधी उगासच वाटते. आज चीन, पाकिस्तान सारख्या परकीय शक्ती सीमेवर आक्रमणाच्या तयारीत असतात. देशामध्ये दहशतवादी हल्ले होतात. उरी, पहलगाम सारख्या रक्ताच्या लई आठवणी आपल्याला दुःख देतात. देशातील शेतकऱ्यांना स्वतःच्या हक्कासाठी आंदोलन करावे लागते. अनेक गरिबांना एक वेळेचे जेवण सुद्धा मिळत नाही. धर्माच्या नावावरून जातीय दंगले होतात तेव्हा भारत माताच्या हृदयाचे शेकडो तुकडे होतात. एका काळीचे लेकरे एकमेकांच्या रक्तासाठी तहानलेले असतात तर त्या आईची काय अवस्था होत असेल? या साऱ्या आक्रमणीमध्ये अतिशय सामान्य माणूस भरडला जातो. जळणारी झोपडी आणि करपणारे रक्त हे भारतीयांचं हे आपण का विसरतो? हा खरा प्रश्न आहे. भ्रष्टा भ्रष्टाचार रुपये यंत्रणेमुळे मोठी व्यवस्था पोखरली जाते. रोज मोठ्या अधिकाऱ्यांना भ्रष्टाचारांच्या आरोपाखाली अटक होते. तेव्हा ज्यांच्या हाती आपण देशाची प्रशासन व्यवस्था सोपवली तेच भ्रष्टाचारांनी बनवटलेले पाहून असंख्य वेदना होतात. तुरुंगात असलेले अनेक गुन्हेगार अनेक निवडणूक जिंकतात. दरवर्षी मोठे मोठे घोटाळे उघडकीस येतात. सामान्य माणसाची हक्काची भाकरी गिळं गिळंकृत करणारी मंडळी या देशाचे मारेकरी आहेत. सत्यमेव जयते हे ब्रीद वाक्य आपल्या देशाची शान आहे, परंतु अशा दुष्ट प्रवृत्तीमुळे तो देश उपग्रस्त होतो. कधी कधी देशासाठी फासावर चढणारे तरुण कधी कधी देशासाठी फासावर चढणारे तरुण अवघ्या चौदाव्या वर्षी शिरीष कुमार सारखे तरुण पाहिले तर स्वातंत्र्यासाठी हस्तरित करण्यास कर, क- आलेल्या करणाऱ्या त्यांचा अर्थ त्यांना कधी कळेल का असा प्रश्न पडतो. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवात आपल्याला एक गोष्ट मान्यच करावी लागते की स्वातंत्र्य भारतीय स्वातंत्र्याने आपल्याला खूप काही दिलंय, परंतु असंतोषाचा, असमाधानाचा सूर निघत आहेत, त्याला आपणच जबाबदार आहोत. आपली आर्थिक, सांस्कृतिक, औद्योगिक प्रगती झाली, परंतु मूल्याचा ऱ्हास होत गेला. म्हणूनच एकीकडे वैज्ञानाच्या प्रगतीच्या मार्गाने आपण झपाट्याने परिवर्तन करीत आहोत, पण त्याचवेळी दुसऱ्या बाजूने वेगाने वाढणारे भौतिक समाजाचा समाजाचा दृष्ट विळख्यात आपण अडकल्याने स्वातंत्र्याचा श्वास गुदमरतो अशी अवस्था झाली आहे. म्हणूनच जनतेला एवढेच आवाहन करता येईल की स्वातंत्र्याचा जल्लोषाचा महिमा हा आगळा, स्वातंत्र्याचा जल्लोषाचा महिमा हा आगळा, अमृत महोत्सव वर्षानिमित्त साजरा करू उन्नतीचा सोहळा, अमृत महोत्सव वर्षानिमित्त साजरा करू उन्नतीचा सोहळा. स्वातंत्र्याचा जतन कराया त्यागा त्यागाचा मार्गच वेगळा, स्वातंत्र्याचा जतन कराया त्यागाचा मार्गच वेगळा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.